नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो 300 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, 400 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, 500 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, 800 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, 1500 स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल किंवा किती जरी स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल त्या स्लॅबला टोटल स्टील असेल, सिमेंट असेल, वाळू असेल, खडी असेल, किती लागणार आहे डायरेक्टली Thumb Rule च्या माध्यमातून डायरेक्टली तुम्ही अंदाज काढू शकता. मित्रांनो Thumb Rule 100% ॲक्युरेट येत नाही, पण Thumb Rule 80 ते 90% ॲक्युरेट येतं की तुम्हाला मटेरियल किती लागणार आहे. जर तुमच्याकडे प्लॅन नसेल तरी सुद्धा तुम्ही Thumb Rule च्या माध्यमातून डायरेक्टली मटेरियल किती लागणार आहे डायरेक्टली काढू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये सिमेंटसाठी, वाळूसाठी, खडीसाठी, स्टीलसाठी कोणतं Thumb Rule आहे स्लॅबसाठी त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो उदाहरणासाठी समजा 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे तर 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅबला स्टील असेल, सिमेंट असेल, वाळू असेल, खडी आहे, किती लागणार आहे Thumb Rule च्या माध्यमातून आपण डायरेक्टली कॅल्क्युलेशन करूया. आता मित्रांनो सिमेंटसाठी कोणतं Thumb Rule आहे? 0.1 हे Thumb Rule आहे. सिमेंट पर स्क्वेअर फूटसाठी लागतं, म्हणजे 1000 स्क्वेअर फूटचा स्लॅब आहे तर 1000 गुणिले 0.1 करा, उत्तर किती येणार आहे? 100. म्हणजे मित्रांनो 100 बॅग सिमेंट लागणार आहे 1000 स्क्वेअर फूटसाठी. तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकता नोटबुकमध्ये, सिमेंटसाठी 0.1 Thumb Rule आहे. त्यानंतर ना स्टीलसाठी कोणतं Thumb Rule आहे? स्टीलसाठी 1.2 Thumb Rule आहे, म्हणजे स्टीलसाठी 1.2 पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागतं. आपलं काम किती आहे? 1000 स्क्वेअर फूटचं काम आहे, तर 1000 गुणिले 1.2 करा, उत्तर किती येणार आहे? 1200 येणार आहे. म्हणजे आपल्याला 1200 किलो स्टील लागणार आहे 1000 स्क्वेअर फूटसाठी. समजलं? स्टीलसाठी 1.2 Thumb Rule आहे. त्यानंतर न वाळूसाठी कोणतं Thumb Rule आहे? वाळूसाठी 0.3 हे Thumb Rule आहे, पर स्क्वेअर फूटसाठी लागतं. 0.3 गुणिले 1000 केलं तर एक 300 उत्तर येणार आहे, म्हणजे 300 घनफूट आपल्याला वाळू लागणार आहे. 100 घनफूटचा एक ब्रास असतो, म्हणजे आपल्याला 3 ब्रास आपल्याला वाळू लागणार आहे. आता खडीसाठी कोणतं Thumb Rule आहे? खडी मित्रांनो M20च्या रेशोनुसार, म्हणजे M20चा रेशो कसा असतो? एक पाट सिमेंटचा, 1.5 पाट वाळूचा आणि 3 पार्ट खडीचा असा M20चा रेशो असतो. M20च्या रेशोनुसार वाळूपेक्षा खडी जास्त लागत असते, पण प्रत्यक्षात आपण खडी स्लॅबच्या वेळेस किंवा RCC कामाच्या वेळेस एक थोडीफार कमी वापरत असतो. आता मित्रांनो, खडीसाठी कोणतं Thumb Rule आहे? 0.4 हे Thumb Rule आहे M20च्या रेशोनुसार. आपलं काम किती आहे? 1000 स्क्वेअर फूटचं काम आहे. 1000 गुणिले 0.4 करा, उत्तर किती येणार आहे? 400 येणार आहे. म्हणजे 400 घनफूट मित्रांनो आपल्याला खडी लागणार आहे. म्हणजे 100 घनफूटचा एक ब्रास असतो, म्हणजे आपल्याला एक 4 ब्रासच्या आसपास आपल्याला खडी लागणार आहे. समजलं की मित्रांनो? अशा प्रकारे किती जरी स्क्वेअर फूटचा स्लॅब असेल, तुम्ही या Thumb Rule च्या माध्यमातून डायरेक्टली स्लॅबला स्टील, सिमेंट, वाळू, खडी किती लागणार आहे डायरेक्टली मटेरियलचा तुम्ही अंदाज काढू शकता. मित्रांनो, Thumb Rule 100% accurate येत नाही, पण 80 ते 90% ॲक्युरेट येतं आणि याचा सुद्धा तुम्हाला कन्स्ट्रक्शनमध्ये खूप फायदा होऊ शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.